महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती, जय क्रांती.
जिल्हा सचिव गणवत, तालुका महासचिव. यानंतर
महाराज की संत शिरोमणी सावता महाराज की.
जय.
संत शिरोमणी सावता महाराज की. शिरोमणी सावता महाराज की. जय ज्योती, जय ज्योती.
एक मार्चला राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा आहे, त्याचं निमंत्रण कल्याण काकांना आणि राजू भाऊला द्यायचं आहे, डॉक्टर साहेबांना, आणि त्यांना या दोन पुस्तक द्यायचं आहे सप्रेम भेट, तर त्यांनी स्वीकार करावा ही विनंती.
आज अ, सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय कल्याणराव आखाडे साहेब यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये सावता परिषदेच्या वतीनं जिल्हा आढावा बैठक होतीये. आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जिल्ह्याची आढावा बैठक संपन्न झाली आणि या जिल्हा आढावा बैठकामध्ये आज आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे की होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये
सर्वांना विनंती आहे, तुम्ही चौकशी करावी.
होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जर सावता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना न्याय मिळाला नाही आणि महाराष्ट्रातल्या माळी समाज जे काही या निवडणुकीमध्ये इच्छुक आहेत त्यांना जर या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये न्याय मिळाला नाही तर आमची सावता परिषद विद्रोहाची भूमिका घेईल आणि स्वतंत्र निवडणुका लढवण्याच्या तयारीमध्ये आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये किती माळी समाजाचे उमेदवारांची इच्छुक आहे का?
या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमच्या या शहरामध्ये दहा जागा या सावता परिषदेच्या वाट्याला दिल्या पाहिजेत अशी आमची प्रामुख्यानं पक्षाकडे मागणी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जेव्हा जाहीर होतील तेव्हा त्यावेळेला देखील आम्हाला योग्य पद्धतीचा वाटा जर त्याच्यामध्ये नाही देण्यात आला तर त्यावेळेला सुद्धा आम्ही वेगळी भूमिका घेण्या घेणार.
पण आता ओबीसी समाजामध्ये बऱ्याच जाती आहेत, फक्त माळी समाजाच्याच दहा जागा पण आहेत.
हो, आता ओबीसी मध्ये अनेक वेगवेगळ्या जाती आहेत, त्या सगळ्या जातींनाच न्याय मिळाला पाहिजे ही आमची देखील भूमिका आहे.
बाकीचे काय?
या ओबीसीच्या एकूण समूहामध्ये माळी ही एक प्रामुख्यानं मोठी जात आहे. ज्या ठिकाणी समूह जास्त असेल त्या ठिकाणी निवडणुकीला विजयी होण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळं त्या ठिकाणचा विचार करून तशा पद्धतीची जागा द्यावी किंवा असं बी आमची भूमिका आहे, आमच्या ओबीसीच्या असल खऱ्या ओबीसीला जर तशा पद्धतीची जागा देण्यात आली तर सावता परिषद त्यांच्या पाठीशी सुद्धा खंबीरपणाने उभं राहील.
आता कुणबी आता ओबीसी मध्ये आले तर तुमचे प्रतिस्पर्धी वाढलेले आहेत, तर त्या त्या दृष्टिकोनातून कसं बघायचं?
नाही, आम्ही कुणाला प्रतिस्पर्धी म्हणून पाहत नाही. आम्ही आमच्या ओबीसी प्रवर्गामध्ये आम्ही आमची कोणाशी स्पर्धाही नाही. आमच्या आमची लढाई ही आमच्या आरक्षणाच्या संरक्षणाची आहे आणि आमच्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी जे जे कुणी असतील आम्ही त्यांच्या सोबत आहे.
आज आढावा बैठकीच्या माध्यमातून समाजाला काय संदेश द्यायला?
आम्ही आढावा बैठकीच्या माध्यमातून समाजाला आमचं सांगणं आहे की उद्या कुठलीही निवडणूक असेल किंवा कुठलंही आंदोलन असेल, समाज म्हणून आम्ही आमचे गटतट विसरून एकत्र आलो पाहिजेत. माळी समाजाने शाखाभेद विसरून एकत्र आलो पाहिजेत. आपण सर्व एक आहोत या भावनेतनं जर आम्ही एकत्र आलो तर उद्या कुठलीही लढाई असेल ती जिंकायला सोपी जाते. आणि या आढावा बैठकीच्या माध्यमातून आमच्या इथल्या शासनाला आणि प्रशासनाला आम्ही एक मागणी केलेली की पैठण आणि छत्रपती संभाजीनगर हा रस्ता महात्मा ज्योतिराव फुलेंनी सुरू केलेला आहे, त्यामुळे या रस्त्याला देखील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले मार्ग असं नाव पैठण आणि छत्रपती संभाजीनगर या रस्त्याला द्यावं अशी आमची या माध्यमातून मागणी.
प्रमुख उपस्थित कोण होते?
आज सावता परिषदेच्या या आढावा बैठकीला मी प्रधान महासचिव म्हणून मार्गदर्शनासाठी उपस्थित होतो. माझ्यासोबत सावता परिषदेचे प्रदेशाचे उपाध्यक्ष शिवानंद झोरे, युवा आघाडीचे प्रदेशाचे अध्यक्ष प्रवीण गाडेकर, आमच्या महिला आघाडीच्या प्रदेशाच्या उपाध्यक्षा शारदाताई कोथिंबिरे, या मराठवाड्याचे विभागाचे मुख्य संघटक रामदास शेळके मामा, विभागाचे उपाध्यक्ष भाऊसाहेब वाघमारे, या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष बाबासाहेब जाधव, साईनाथजी जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष विलास ढंगारे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा आदरणीय रोहिणीताई काळे, आमच्या जिल्हा कार्याध्यक्षा आशाताई गायकवाड, यासोबतच जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी या बैठकीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित.
समाजकार्यासाठी समाज संघटन हे ब्रीद घेऊन कल्याण काका आखाडे यांनी सावता परिषदेची स्थापना केली आहे आणि त्यामुळे आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना आज समाजामध्ये एक योग्य ते मान मिळालेला आहे. आणि आम्ही छत्रपती संभाजीनगर साठी म्हणजेच इथली महिला आघाडी नक्कीच खूप सक्षम करू आणि काहीतरी वेगळं करून दाखवू.
संघटना आहे. सावता परिषद सव्वीस जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. संस्थापक अध्यक्ष कल्याण काका आखाडे साहेब यांनी ही संघटनेची स्थापना केलेली आहे. याच्या ह्या संघटनेमध्ये युवा नेते, युवा पदाधिकारी, महिला आघाडी आणि भरपूर पदाधिकारी आहेत. त्याचबरोबर संभाजीनगरची सावता परिषद ही मोठ्या संख्येने कार्यरत आहे. मी शारदा ताई अशोक कोथिंबीरे, सावता परिषद प्रदेश उपाध्यक्ष, संभाजीनगर, महाराष्ट्र.